मस्तपैकी सणासुदीचं जेवणाचं ताट आहे हे. छानपैकी इथे तुम्ही बघू शकाल, मस्तपैकी कुडुम कुडुम येतं की नाही आवाज, कुडुम कुडुम हे तळं केलेलं आहे. मस्त वड्यांचा प्रकार आहे, टम्म फुगलेली पुरी आहे, त्याचसोबत मस्त वरण भात, त्याबरोबर ताज्या ताज्या मटारचा भात आहे, भाजी आहे, हा रायता आहे, त्याचबरोबर रसरशीत अशी मटकीची रस्सा भाजी आहे, ताक आहे. कमाल दिसतंय, वा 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 वा. पटकन रेसिपी सुरू करूयात आणि सबस्क्राईब देखील करा. नमस्कार, मी मधुरा, Madhurasrecipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवरात्र उत्सव आणि त्याचसोबत विजयादशमीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. आपण आहे ना 2017 पासून थाळींचे वेगवेगळे प्रकार बघतच आहोत. त्याच्यापूर्वीही हिंदी चॅनलवरही खूप साऱ्या म्हणजे 30 मिनिटाच्या थाळी, ही थाळी ती थाळी बघितलेली आहेच. पण दसरा स्पेशल आपण छान अशी सात्विक थाळी करणार आहोत, शुद्ध सात्विक. तर मिश्र डाळींचे वडे आपण तयार करणार आहोत. तर त्यासाठी अर्धा कप चणा डाळ, हरभरा डाळ घेतली आहे, पाव कप तूर डाळ आणि पाव कप मुगाची डाळ. आता डाळ वडे केले की ते छान कुरकुरीत होतात, पण आतमध्ये ना हलकेसे ते मऊ नाही होत किंवा सॉफ्टनेस नाही राहत, खाताना ठोठरा बसतो. ते होऊ नये म्हणून यामध्ये एक चमचा फक्त मी पोहे घालते. पोहे घालणं ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालतील, पण वडे कमाल होतात. त्यामुळे मी सजेस्ट करेल की एकदा तरी तुम्ही हे ट्रिक फॉलो करून बघा. आता या डाळी आणि पोहे स्वच्छ धुवून घ्यायच्या.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी Madhurasrecipe Marathi ला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
हे स्वच्छ धुवून झालं की यामध्ये पाणी घालायचं आणि 4 तास हे भिजण्यासाठी ठेवून देऊया. रस्सा भाजी बनवणार आहोत, पण तीही कांदा लसूण विरहित. तर त्याचं वाटण तयार करूयात. आल्याचे तुकडे आणि 4 टोमॅटो त्याच्या फोडी तयार करून घेतल्या. ताजा मसाला पण आपण करणार आहोत ह्याच्या आजच्या सगळ्या पदार्थांसाठी. हे झालं की ते पाहूयात. आता याची प्युरी तयार करूयात. टोमॅटो प्युरी तयार आहे. आता पुढची स्टेप. चला आता ताज्या ताज्या मसाल्यातलं वाटण आपण तयार करणार आहोत. हे वाटण आपण भाजीसाठी, रस्सा भाजीसाठी देखील वापरणार आहोत आणि ताज्या मटारचा मटार भात तयार करणार आहोत त्याच्यासाठी पण वापरणार आहोत. तर इथे एक चमचा, एक मोठा चमचा अख्खे धने, त्याच्या अर्ध्या प्रमाणात जिरं घेतलेलं आहे, 10 काळी मिरी, 10 लवंगा, 1 दालचिनीचा तुकडा आणि अर्धा चक्रीफूल. हे असं छानसे आपल्याला जिन्नस हवे आहेत आणि त्याचसोबत तमालपत्र याचे तुकडे करून घालूयात, म्हणजे ते वाटलं जातं छान.
आणि हे सुके मसाले एक 2 ते 3 मिनिट हलकेसे भाजून घेऊयात. रंग वगैरे नाही बदलला तरी चालेल, फक्त भाजून घ्यायचं. हलकंसं भाजत आलेलं आहे, छान खमंग असा सुवास दरवळायला सुरुवात झाली की यामध्ये सुकं खोबऱ्याचा किस घालायचा आणि हे एकत्र आता सोनेरी रंगावर परतून घ्यायचं. हा जो मसाला आपण बनवतो ना, हा मसाला कुठल्याही प्रकारचा जो भात आपण करतो ना, मसाले भात वगैरे आणि बिना कांदा लसूणच्या भाज्या असतात त्यामध्ये कमालच चव लागते. त्यामुळे अगदी जास्त प्रमाणात जरी तुम्ही करून ठेवला तरी चालेलच. आहा, काय खमंग सुवास दरवळतोय खड्या मसाल्यांचा, वा. चला, इथे ना खोबरंही छान भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करते, हलकंसं थंड करून घेऊयात आणि मग याचं छान पूड तयार करूयात. आता हा सुका भाजलेला खडा मसाला, खोबरं आणि जो खडा मसाला होता तो मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला, हलकासा थंड झाल्यावर काढून घेतलेला आहे. आता झाकण लावूयात आणि याची जितकी शक्य असेल तितकी बारीक पूड तयार करून घेऊया. चला, हा मसाला छानपैकी वाटून तयार आहे. खोबरं आहे, खोबऱ्याला हलकंसं तेल सुटतंच, पण हरकत नाही. कमाल सुवास दरवळतोय. आहा हा. आता हाच मसाला आपण भातामध्ये देखील वापरणार आहोत आणि जी रस्सा भाजी आपण तयार करतोय त्यामध्ये देखील घालणार आहोत. चला, इथे मटकीची रस्सा भाजी तयार करणार आहोत. कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. मोहरी छान फुलली की यामध्ये जाईल जिरं, हिंग आणि कढीपत्ता आणि टोमॅटोची प्युरी जी आपण तयार केली. आहा, मस्त अशी खमंग फोडणी बसलेली आहे. आता हे परतून घेऊयात एक 5 ते 6 मिनिटं, जोवर या टोमॅटो प्युरी छान शिजत नाही तोवर. चला, टोमॅटो प्युरी छान परतून झाली आहे, त्याला तेल असं बाजूला सुटायला लागलेलं आहे. आता हे जे वाटण आपण तयार केलेलं आहे हे वाटण यामध्ये घालून घ्यायचं. अर्धं वाटण मी यामध्ये घालणार आहे आणि अर्धं वाटण आपण भातामध्ये घालणार आहोत. आता वाटण जरी घातलं असलं तरी थोडासा आपण गोडा मसाला घालणार आहोत, अर्धा चमचा लाल तिखट आणि मटकीची रस्सा भाजी करतोय, थोडासा कडवटपणा असतो मटकीमध्ये, तो जाण्यासाठी गूळ नाही घातला तरी काहीच हरकत नाही. आता हे एकत्र आणखी 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया. आहा, पण हे जे ताजे मसाले आहेत ना त्याचा इतका सुंदर सुवास दरवळतोय, क्या बात. चला, मसाला छान परतवून झालेला आहे. आता मसाल्यामध्येच मीठ घालूयात, म्हणजे त्याची चव आहे ना एकसारखी भाजीमध्ये उतरते. आता यामध्ये घालूयात मोड आलेली मटकी. 200 ग्रॅम ही मोड आलेली मटकी आहे. ही आणि मसाल्यामध्ये एक 2 ते 3 मिनिटं छान परतवून घ्यायची. तुम्हाला हवं तर ही फोडणी तुम्ही कुकरमध्ये देखील घालू शकता, पण मटकी तशी शिजायला काही फार वेळ नाही लागत जास्त, म्हणून मी सुट्टी शिजवते. चला, मटकी छान परतवून झाली की इथे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. हे गरम पाणी यामध्ये घालूयात.
काय रंग खुलून आलाय. म्हणून आहे ना रश्श्यांच्या भाज्यामध्ये असं गरम गरम पाणी घालायचं, म्हणजे त्याला तवंग लगोलग येतो. हे बघा, कमी तेलामध्ये पण काय छान तवंग आलेला आहे. आता एक 15 मिनिटं हे शिजवून घेऊया. झाकण न ठेवता शिजवायचं, शिजते, मटकीला फार वेळ नाही लागत. चला, कांदा लसूण विरहित हा मटकीचा रस्सा इथे बनवून तयार आहे. काय कमाल तर्री आली तुम्ही बघू शकाल. आणि रंग सुरेख आला आणि सुवास या ताज्या मसाल्यांचा एवढा सुरेख दरवळतोय. आता बघूयात, हे बघा छान शिजलेली पण आहे. मटकी आहे ना फार वेळ नाही घेत शिजायला. तुम्ही एक कुकरला शिट्टी काढून घेऊ शकता किंवा मग अशीच मोकळी पण एक 15 मिनिटात शिजते. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपला मटकी रस्सा पण बनवून आहे तयार. चला, लाल भोपळ्याचा रायता तयार करूयात किंवा भरीत असंही म्हटलं जातं, पण ही आहे ना शॉर्टकट मेथड आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर यासाठी काय करायचं, तेल गरम केलेलं आहे, यामध्ये मोहरी घालूयात. रायता किंवा हे असं भरीत केलं ना की मग कोशिंबीर वेगळी करायची किंवा बनवायची अजिबात गरज नाही पडत. चला, मोहरी छान फुलली की यामध्ये घालूयात जिरं, हिंग, आलं आणि मिरचीचा ठेचा. लाल तिखट नाही घालणार आहोत आपण यामध्ये. काय खमंग फोडणी बसली आहे, कमाल. आणि कढीपत्ता घालूयात. आलं आणि मिरचीचा ठेचा छान असा परतून झाला की यामध्ये लाल भोपळ्याच्या फोडी घालायच्या. मिसळून घेऊयात हे सगळं एकत्र. मीठ म्हणजे भोपळ्याला पाणी छानसं थोडंसं, अगदी एक चमचाभर पाणी, खूप पाण्याचा वापर नाही करायचा. भोपळ्यामध्ये भरपूर पाणी असतं, फक्त खाली तव्याला चिकटू नये इतपतच आपण इथे पाण्याचा वापर केला. आता झाकण ठेवूयात आणि एक 10 मिनिटं हे वाफवून घेऊयात. चला, इथे लाल भोपळा छानपैकी एक 10 मिनिटं वाफवून घेतलेला आहे. आता गॅस करते बंद. हे बघा, पाणी सगळ्यातलं निघून गेलेलं आहे आणि हा छान मऊ असा वाफवून पण झालेला आहे. छान मऊसूत आतपर्यंत वाफवलाय. आता हा हलकासा थंड करूयात. आता आहे ना, तुम्हाला हवं असेल तर हे अगदी चमच्याच्या साहाय्याने मॅश करून करून घेऊ शकता, पण मला फोडे खायला जास्त आवडतात, त्यामुळे मी या फोडी मोडणार नाहीये, हे असंच ठेवणार आहे. चला, इथे लाल भोपळा जो आपण शिजवून घेतला होता हा काढून घेतलेला आहे. यामध्ये घालूयात दही. मीठ आपण भोपळा शिजताना घातलंय त्यामुळे आत्ता नाही घातलं तरी चालेल. भाजलेला शेंगदाण्याचा कूट, ओल्या नारळाचा चव घातला तरी काही हरकत नाही. कोथिंबीर आणि हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आणि इथे हे मस्त असं चवदार खमंग लाल भोपळ्याचं भरीत बनवून आहे तयार. कमाल, मला प्रचंड आवडतं. म्हणजे मी पोळीसोबत सुद्धा खात नाही, असंच सॅलड म्हणून खायला मला प्रचंड आवडतं. चला आता ताजा ताजा वटाणा आलेला आहे. हिवाळ्याचे दिवस सुरू झाले की ताजा मटार यायला सुरुवात होते. तर आपण आज वाटाणा भात करूयात आणि जे वाटण आपण तयार केले ते वापरणार आहोत. आंबे मोहर घेतेय 1 कप आणि हा भिजत वगैरे नाही घालायचा आहे, फक्त धुवून घ्यायचा आहे. तांदूळ धुवून झाला. आता वाटाणा भातची खमंग अशी फोडणी तयार करूयात. मोहरी तेल गरम केलंय, कुकरमध्येच हा भात बनवणार आहोत, त्यामुळे फोडणी देखील कुकरमध्ये. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली की जिरं, मग हिंग. गॅस आहे ना आता इथून पुढे हलकासा बारीक करूयात. आलं आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, कढीपत्ता. सो इथे अर्धा इंच आलं घेतलं आणि एक हिरवी मिरची, हे छान असा ठेचा करून घ्यायचा. याचा स्वाद आहे ना कमाल लागतो. यामध्ये आपण टोमॅटो देखील वापरणार नाही आहोत, त्यामुळे हा ठेचा घालणं गरजेचं आहे. आता हा ठेचा छान परतत आला की ह्या जो मसाला किंवा वाटण आपण तयार करून घेतलंय हे सगळं घालायचंय, दुसरं काहीच घालणार नाहीये मी. हे वाटण यामध्ये घालते. इतका कमाल सुवास दरवळतोय तुम्हाला सांगते. आहा हा. आता हळद, जरी आपण मिरची घातली असली तरी थोडंसं लाल तिखट चवीपुरतं, मीठ पण घालतोय फोडणीतच. आता हे मिसळून घेऊयात. हा इतका साध्या पद्धतीने भात आपण बनवतोय, कांदा नाही, टोमॅटो नाही, पण याची चव, हे जे ताजे मसाले घालतो ना त्यामुळे कमाल होते. आता मटार, काजू पण घालतेय, काजू नाही घातले तरी चालतील. हे परतवून घेऊयात हलकंसं या मसाल्यात. आणि आता यामध्ये घालूयात हा तांदूळ जो आपण स्वच्छ धुवून घेतला होता. आणि हा तांदूळ देखील तेलामध्ये ना छान परतवून घ्यायचा, फुलवून घ्यायचा आपल्याला. एक 2 ते 3 मिनिटं तरी छान असा तेलावर परतून परतून घेऊयात. आता हा भात छान परतत आलेला आहे. यामध्ये गूळ घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण जरा ती चव आहे ना छान लागते या भातामध्ये, त्यामुळे थोडासा गूळ नाही घातला तरी काहीच हरकत नाही. हे बघा तांदूळ छान आपला फुललेला आहे ऑलरेडी. आता यामध्ये गरम पाण्याचा आपण वापर करतोय. जितका आपण आंबे मोहर घेतलाय हा भात भातावर असं छान पाणी तरंगेल इतपत आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. थोडंसं मीठ घालते चवीपुरतं.
हे छान मिसळून झालं की सगळ्यात शेवटी माझा आवडीचा कार्यक्रम तो म्हणजे यामध्ये एक चमचाभर का होईना साजूक तूप घालायचं. याचा स्वाद आणि चव आणि भाताला टेक्स्चर छान येतं, त्यामुळे तूप थोडंसं भात शिजवताना घातलं की बरं पडतं. तो जो पोत आहे ना तांदळाचा तो कमाल होतो या एक चमचाभर तुपामुळे. आता झाकण लावून मध्यम आचेवर 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. चला तर मग इथे आपला मस्त मटार भात बनवून तयार आहे, चेक करूयात. आहा हा, काय कमाल सुवास दरवळतोय आणि मटार बघा छान दिसतोय आणि हा बघा काय सुंदर झालेला आहे. अजिबात कुकरच्या बेसला करपलेला नाही आहे आणि मटार पण बघा सुंदर त्याचा रंग आहे तसा राहिलेला आहे. यामध्ये कांदा टोमॅटोचा भडीमार अजिबात आपण केलेला नाहीये, तरी हा तितकाच रुचकर आणि चवदार लागतो. आणि इथे ना सगळ्या डाळी छान अशा फुलून वर आलेल्या आहेत. आता काय करूयात, यातलं पाणी पूर्ण निथळून काढायचं, अजिबात यामध्ये पाण्याचा अंश नको. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची घ्यायची, 2 मिरच्या मी घेतलेल्या आहेत. त्याचसोबत आलं घ्यायचं, आल्याचे तुकडे आणि या भिजवलेल्या डाळी घालून घ्यायच्या. आणि पाण्याचा अजिबात वापर न करता याची फक्त भरड काढायची. चला आता हे मिश्रण काढून घेऊयात. पाणी अजिबात घातलेलं नाहीये आणि यामध्ये बाकी जिन्नस घालूयात. हिंग आहे, लाल तिखट, हळद, जिरं, मीठ चवीपुरतं आणि कोथिंबीर. आता हे सगळं एकजीव करायचं. आता याचे हवे तर तुम्ही असे वडे थापून घेऊ शकता आणि तळू शकता गोल गोल, पण मी याचं भजीसारखं सोडणार आहे, म्हणजे मग ते एकतर तळलं पण पटकन जातं आणि बराच वेळ छान खुसखुशीत राहतात. असे छान भजी सोडणार आहे. चला आता आपलं तळं तयार करून घेऊयात. तळं झाल्याशिवाय सणासुदीची मजाच नाही, तर पुऱ्या तळून घेऊयात. तर कमी तेलकट, कमी तेल पिणारी पुरी कशी बनवायची याची सविस्तर रेसिपी मी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे. इन्स्टंट टिप देते, पुरी कधी पण तळताना काय कमाल फुगली, वा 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 वा, अगदी फुग्यासारखी. एक बाजू एकच वेळेस तळायची, सारखी अलटपलट करून ती तळत नाही राहायची, नाहीतर काय होतं ना, एकतर पुरी तळली की ती सछिद्र होते आणि मग ते जे छिद्र असतात त्यामध्ये तेल जातं आणि मग पुरी खूप तेलकट होते, मग थोड्याने खाली की खूप तेलकट लागते. ते सगळं टाळण्याकरता काय कमाल, काय सुरेख रंग आलेला आहे. चला दोनही बाजूने पुरी छान टम्म फुगली, तळून झाली. हे बघा की तेल पूर्ण निथळून घ्यायचं आणि शक्य असल्यावर जाळीवर ठेवायचं, म्हणजे जाळीवरून काय होतं, तेल खाली निथळतं टिश्यू पेपरवर आणि पुरीला पण हवा, गरम जी हवा असते ती वर खालनं निघून जाते आणि त्यामध्ये ओलसरपणा नाही राहत. आह क्या बात, पापड पण तळलेच गेले पाहिजे की. वा वा वा, छानपैकी कुरडई पापड जे काही असेल ते तुम्ही तळून घेऊ शकता. चला, हे फक्त तुम्हाला डेमोसाठी दाखवते, बाकी मी नंतर सगळं तळून घेणार आहे. आता याचे छोटे छोटे वडे सोडूयात. जसं मी सांगितलं, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गोल गोल चपटे वडे सोडले तरी काही हरकत नाही. हे मिश्र डाळींचे वडे ना कमाल कुरकुरीत होतात आणि एकदम खुसखुशीत लागतात. म्हणजे किती वेळ जरी तळून ठेवले, पोहे घातल्यामुळे ते अजिबात डेन्स होत नाही. क्या बात. चला, आता हे कुरकुरीत होईपर्यंत तळूयात. चला, खुसखुशीत असा डाळ वडा पण आपला इथे तळून आहे तयार. कमाल दिसतोय, हे बघा, एकदम एकदम खुसखुशीत बनतो. टिश्यू पेपरवर नाही टाकत, म्हणजे तुम्हाला तो कुडुम कुडुम आवाजचा आस्वाद घेता येईल. आहे की नाही? पूर्ण तेल निथळून घ्यायचं. टिश्यू पेपरवर मी काढून घेणार आहे, फक्त आवाजाकरता आत्ता असं टाक. चला, सागर संगीत इथे sampurn jevan आपलं आहे तयार. आपण छान रायता केलाय, त्यामुळे कोशिंबीर करायची गरज नाही. म्हणजे रायता म्हणजे कोशिंबीर आणि भाजीचंच कॉम्बिनेशन होतं. चटणीच्या रेसिपीज यापूर्वी मी खूप साऱ्या पोस्ट केल्या, चटणी बाय Madhuras recipe सर्च केलं तर बघायला मिळेल. मस्त तळं आहे, रसरशीत अशी विना कांदा लसूणची भाजी आहे, अजिबात कांदा लसूण नाही आहे. मटकीची रसरशीत भाजी, गरमागरम मटार भात, आहा हा, ताज्या वाटाण्याचा भात कमाल लागतो. आणि श्रीखंडाची रेसिपी पण पोस्ट केली आहे, मठ्ठा पण इथे मी केलेला आहे. म्हणजे आपलं सागर संगीत मराठमोळं हे सणसूद विशेष थाळी आहे. रेसिपी आवडली तर पटकन लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuras Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.